नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे अळणी भात. तर त्याच्यासाठी मी चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर त्यातलं थोडं चिकन इथं घेतलेलं आहे मी आणि त्याचे असे छोटे छोटे पीस केलेले आहेत. आता इथं मी एक वाटी जिरा राईस घेतलेला आहे बारीकवाला. तर इथं तीन ते साडेतीन वाटी ह्याचं पाणी घेतलेलं आहे, अळणी पाणी काढून घेतलेलं आहे. तर चला आता सुरुवात करू. आता इथं गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, तर त्यात थोडं तेल ओतून घेते आणि तूप. आता याच्यात कांदा टाकून घेते. एक कांदा घेतलाय मी. आणि दोन तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे. कांदा भाजून घेते. तर कांदा भाजत आलेला आहे, त्यात आलं लसूणची पेस्ट टाकून घेते एक चमचाभर. आता हे परतून घेते. आता थोडीशी हळद टाकून घेते. पुन्हा एकदा परतून घेते. आता ह्याच्यामध्ये ही चिकन टाकून घेते. आता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, आपण टाकून घेते. परतून घेते.
आता ही चिकनचं पाणी ओतून घेते. आता मीठ टाकून घेते. थोडं मीठ टाकते कारण आधी चिकन शिजताना पण मीठ टाकलेलं आहे ना मी. आता कोथिंबीर टाकून घेते. मिक्स करून घेते. आता झाकण ठेवून भात शिजवून घेते. मग आपला भात तयार. बारीक गॅसवरती मी शिजवून घेतला. अशा प्रकारे आळणी भात तयार. तुम्हाला गिजगा पाहिजे असेल तर थोडं जास्त पाणी ओतून घ्यायचं, पण मला जास्त गिजगा नाही आवडत आहे म्हणून मी प्रमाणातच पाणी ओतलेलं आहे. आणि हा तांदूळ पण कोलम आहे ना, त्याच्यामुळे थोडा फडफडीत होतोच. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.